मंडळी नमस्कार, मी प्रवीण तायडे. आज जरासा राजकीय उकीर काढायच्या उद्देशानं मी तुमच्या पुढे सध्या आलो आहे. सध्या महाराष्ट्रात दोन चर्चेचं लय मोठं भांडवल चालू आहे. एक भांडवल म्हणजे राहुल गांधी साहेबाचं जे परदेशात केलेलं भाषण आणि दुसरी गोष्ट सीजेआय चंद्रचूड साहेबाच्या घरी नरेंद्र मोदी गेले होते गणपतीची आरती म्हणाले. तर आपण पहिला विषय जो घेऊ की राहुल गांधी साहेब मध्यंतरी परदेशात त्यांना दौरा केला आणि त्या ठिकाणी असं म्हटलं की आम्ही भारतातलं जे आरक्षण आहे आरक्षण संपवून टाकू. पण त्यानं म्हटलं असेल, त्याचा विपर्यास झाला असेल, त्या गोष्टीला अतिरेकात्मक झाला असेल. पण एकीकडे मागच्या जर आपण लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या तर या लोकसभेच्या निवडणुकीत एक नेरेटिव्ह सेट केला गेला होता की हे आल्यानंतर आरक्षण संपून जाईल, संविधान खतऱ्यात येईल. म्हणजे तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर लोकले मतं फक्त आरक्षणाच्या भरोश्यावर मागता आणि दुसऱ्या बाजूनं आम्ही आरक्षण संपून करू अशात विदेशात जर सुतोवाच करत असाल, आरक्षण आता हे काय आवश्यक आहे अनावश्यक आहे हे सांगायसाठी मी या ठिकाणी बसलो नाही. पण याच्यात दोन गोष्टी महत्वपूर्ण घडतात. आज जर आपण पाहिलं तर थोडंसं मी राहुल गांधीच्या जे बोलले त्याच्या अलीकडच्या एका शब्दावर येतो की महाराष्ट्राचे माजी मंत्री असणारे विजय वडेट्टीवार याच्यामुळे आज ओबीसी आरक्षणाचा फार मोठा घोळ होऊन बसलाय, हे क्लिअर आहे. कारण महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत ना, जिल्हा परिषदच्या निवडणुका तुंबेला आहेत, याच्यानंतर नगर परिषदच्या निवडणुका तुंबेला आहेत. तो कोणता इम्पिरियल डाटा, या इम्पिरियल डाटाच्या न विशेष घटक अशी होऊन बसली की ओबीसी आरक्षणाचा विषय रडखडला आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका टोटलच्या टोटल सध्या स्टे आलाय. तर नेमकं प्रकरण कसं आहे की बा कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेत जर आपल्याला निवडणुका घ्यायच्या असल्या तर त्याच्यात एक आरक्षण असते. त्याच्यात ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्के आहे, एससीचं आरक्षण पंधरा टक्के आहे, एसटीचं आरक्षण दोन टक्के, म्हणजे ओबीसीचं सत्तावीस आणि एससी एसटीचं पंधरा असं करून जवळपास कोणीच ठिकाणचं आरक्षण हे पन्नास टक्केच्या वर जर गेलं तर त्या ठिकाणी थोडासा आर-, अ, म्हणजे काय म्हणतात त्याले आरक्षणाचा समतोल बिघडते, त्याच्यानं ते आरक्षण सध्या जे आहे ते थांबून गेलं. आता एससी एसटी ले दिलेलं आरक्षण हे संवैधानिक आहे, हे क्लिअर आहे, हे काही सांगायचं काम नाही. पण ओबीसी ले भेटले राजकीय जे आरक्षण आहे हे राजकीय आरक्षण आहे. एकीकडे इम्पिरियल डाटाच्या नावानं मध्यंतरी अडीच वर्षात जेव्हा उद्धव ठाकरे साहेबाचं सरकार होतं या कालखंडात त्यानं काय केलं हा प्रश्न आहे. म्हणजे कोर्टात गेला, कोर्टात त्याच्यावर त्याला जो डाटा पाहिजे तो डाटा दिलाच गेला नाही, त्याच्यानं त्या ठिकाणची स्थिती जी आहे थांबून गेली. आणि दुसऱ्या बाजूनं म्हणजे भाजपचं सरकार आलं की बुवा हे आरक्षण हटवतील या भरोशावर लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या भरोशावर आपण बऱ्यापैकी नव्याण्णव जागा घेतल्या. बापा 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 जागा घेतल्या काय बाबा, दोनशे बेचाळीस पेक्षा नव्याण्णव जागा घेतल्या म्हणजे लय मोठी गोष्ट झाली. म्हणजे तुम्ही इकडे आरक्षण हटवत्याच्या नावानं लोकसभेत लोकांना मतं मागितले आणि दुसऱ्या इकडे तुम्ही एक सुतोवाच करत आहे की बा आम्ही भारतातलं आरक्षण हटू. आता त्याचा बोलण्याचा अर्थ काय आहे की बाबा तुम्ही आम्ही सक्षम झाल्यावर आरक्षण हटू, मग तुम्ही आतापर्यंत सक्षम का केलं नाही? दुसऱ्या बाजूने आरक्षणाच्या नावानं तुम्ही मोठ्या मोठ्या ठिकाणी, महाराष्ट्रात आज मराठा आरक्षण आहे, ओबीसी आरक्षण आहे, तिकडे जर तुम्ही गेले राजस्थानमध्ये त्या ठिकाणी गुजर आरक्षण आहे, हरियाणात तुम्ही जर गेले तर जाट आरक्षण आहे. म्हणजे या आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात सध्या वादविवाद चालू आहे आणि दुसऱ्या बाजून तुम्ही म्हणता की आम्ही आरक्षण हटू. राहुल गांधी साहेब, याच्यावर की थोडंसं तुम्ही एखादी मोठी मिटिंग घेऊन लोकांचे हे करा. एका बाजूने तुमचा माणूस इकडे ओबीसी आरक्षणाला विरोध केला आहे विजयजी वडेट्टीवार, दुसऱ्या बाजूने तुम्ही म्हणता की आम्ही आरक्षण हटू, आरक्षण राज्य आरक्षण विरोधी तुमचीच कारवाई दिसून आली. पहिली गोष्ट हे झाली. दुसरी गोष्ट अशी की सीजेआय चंद्रचूड साहेब याच्या निवासस्थानी नरेंद्र मोदीजी गणपतीची आरती म्हणायला गेले. आता प्रत्येक माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणी कोणाच्या घरी गणपतीच्या आरतीले, लग्नाले, कोणी कार्यक्रमात गेलं तर इतका मोठा उपापोह करावा लागतो त्याच्यात. बापा आमची चाय बिस्कुट पत्रकारिता क्षेत्रातले लोक जा मुद्दा उचलला, पण त्याला हे गोष्ट समजली नाही की भारताचे आजपासून दहा वर्षाच्या आधी, अकरा वर्षाच्या आधी असणारे पंतप्रधान मनमोहन सिंग सोबत त्याच्या सोनिया गांधी हे इफ्तार पार्ट्यात तर भल्ल्या ठिकाणी गेले. त्यावेळेस तुम्हाला ते सामाजिक सलोखा वाटत होता, आणि आता इकडे हे फक्त गणपतीची आरती म्हणायला गेले तर लागे न्यायमूर्तीवर आक्षेप. प्रत्येकाला एक वैयक्तिक स्वातंत्र्य आहे आणि सारे जण जे संविधान मानतात त्या संविधानात म्हणजे व्यक्तीच्या स्वातंत्र्याला लय मोठा हे दिलाय. म्हणजे कोण्याही ठिकाणी आरोप प्रत्यारोप करताना की नाही आपला मागचा इतिहासही काढून पाहणार जरासा, आपले कार्यकर्ते कोण्या ठिकाणी गेलते काय, मनमोहन सिंग साहेब, सोनिया गांधी मॅडम हे इफ्तार पार्ट्या करायला तिकडे गेले आणि आज इकडे नरेंद्र मोदी साहेब फक्त साधी गणपतीची आरती म्हणायला गेले, म्हणजे गणपतीच्या दर्शनासाठी गेले, तर याचा लय मोठा उपाप आहे. दोन गोष्टीच्या ना सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणात खूप मोठी मोठी चर्चा चालू आहे. एक म्हणजे आरक्षणाला असणारा विरोध आणि दुसरी गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदीजी. या गोष्टीचा विचार करताना एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या आरक्षण बीजेपी हटवणार आहे त्या भरोशावर तुम्ही निवडणूक लढवली आणि नव्याण्णव जागा जिंकल्या, त्याच गोष्टीला आज तुम्ही आरक्षण हटवू जरतरचे काही विषयात हे गोष्ट कोणातरी ठिकाणी चुकीची होत आहे. आणि माननीय पंतप्रधान माननीय पंतप्रधान हे म्हणजे ते वेगळं आहे, ते एक मोठं संविधानिक पद आहे. त्या ठिकाणी जर एखाद्याच्या घरी गणपतीच्या दर्शनाला जर जात असाल तर तुम्ही नुसतं गणपतीचं दर्शनच नका पाहू म्हटलं, तुम्ही आपल्या कालखंडात मनमोहन सिंग साहेब, सोनिया मॅडम ह्या इफ्तार पार्टीत गेल्याचे फोटो व्हिडिओ आजही तुम्ही सोशल मीडियावर पहा, मोठ्या प्रमाणात व्हायरल आहे. कोणताही नेरेटिव्ह सेट करायच्या आधी आपल्या हातून ह्या गोष्टी झाल्या आहेत काय याचा विचार जर केला गेला की नाही तर शुद्ध पत्रकारिता होईल आणि सक्षम राजकारणातल्या लोकशाहीसाठी हे गोष्ट पोषक ठरेल. नाही तर काय, तुम्ही विरोध करा, हे काम करत राहतील आणि इकडच्या बाजूनं राजकारण वेगळं होत जाईल, जातीपातीचं राजकारण होईल. तुम्ही आरक्षण हटाव म्हणता, इकडे जातीपातीचे लोक एकत्र करून आरक्षणासाठी तुम्ही बोंबा करसाल आणि दुसऱ्या बाजूने आरक्षण हटाव म्हणसाल, इकडे तुम्ही इफ्तार पार्टीत जासाल आणि इकडे गणपती या दर्शनाला कोणी जाऊन कोणी गेलं असेल तर बोंबलता. हे गोष्ट मात्र नक्कीच चुकीची आहे.